हाय फ्रेंड्स, आता चातुर्मास सुरू आहे हे आपणास माहितीच आहे आणि चातुर्मासाचा आता मध्यान्ह महत्वाचा टप्पा आहे. म्हणजे आतापर्यंत आपण देवांच्या संगतीत होतो, देवांच्या कृपेनं 2 महिने छान पार पडले, पावसाळा गेले, संपत आलेला आहे, उघडझाप पावसाची चालू आहे. आणि आता चातुर्मासातील महत्वाचा टप्पा म्हणजे पितृपक्ष चालू झालेला आहे. आजपासून आज पहिला माळ सुरू झालेला आहे. आजपासून तो सर्व पितृ अमावस्येपर्यंत असतोय. तर ह्या काळात प्रत्येकाचे म्हाळ वेगवेगळ्या पद्धतीने असतात. कुमार, सुवासिनी, वयोवृद्ध म्हणजे पुरुष, स्त्री असे काय काय बरेचसे म्हाळाचे असतात प्रकार, ते आता तुम्हाला सगळ्यांना माहितीच असतील. तर ह्या काळात कसं असतंय, 15 दिवसात ह्या आपले पितृ आपल्या घरी येत असतात. त्यांचं आगत स्वागत खूप चांगलं करायचं. माझी तर एकच इच्छा आहे, मी माझ्या पितृंना म्हणणार तसं तुम्हीही म्हणायला पाहिजे की आपण म्हणजे जर आपल्याकडून काही चूक झाली असेल तर त्यांची ह्या 15 दिवसात सतत माफी मागायची की आमच्याकडून काही चूक झाली असेल तर मला चूक होऊन द्या किंवा नाही होऊन दे, पण त्यांना म्हणा. कसं असते, आपली चूक नाही झाली तरी पण म्हटलं तर समोरच्या व्यक्तीला खूपच चांगलं वाटतंय आणि आपल्या एकात वाडवडील असेल तर त्यांना खूप चांगलं वाटतंय. म्हणायचं की बाबा माझ्याकडून काही चूक झाली असेल ह्या तुमच्या जिवंत काळात किंवा काही करण्यात तर तुम्हाला क्षमा करा आणि इथून पुढे माझ्याकडून चूक कोणती होऊ देऊ नका, मी चूक होईन असं काही माझ्याकडून करून घेऊ नका, जितकं मला तुमच्यासाठी चांगलं करता येईल आणि माझ्या त्यामुळं मातेचे आशीर्वाद मला व माझ्या मुलाबाळांना मिळावे अशी विनंती करायची असते त्यांना. आणि घरातलं वातावरण एकदम चांगलं ठेवायचं, त्यांना असं वाटू द्यायचं नाही की बाबा बघा आपण नाही आहे तर आपल्या घरात पाठीमागं कशी वागवतात, असं कधी त्यांना वाटू द्यायचं नाही. आणि की हे 15 दिवस ते आपल्या घरी वास्तव्याला असतात. म्हणजे तुम्हाला तर माहिती आहे, देवउठणीपासून आपले पालक पिता विष्णू, श्री हरी विष्णू हे निद्राकाल अवस्थेत आहेत. ते आता कार्तिक पौर्णिमेला म्हणजे तुलसी विवाह जेव्हा होणार तेव्हा ते उठणार. त्यामुळं ते न पुढं काही काही काळ प्रत्येक देवाने तो भार उचलाय. त्यातला एक भार म्हणजे 15 दिवस आपल्या पितृंनी पण उचललेले आहेत. आता ह्या आधीचे 15 दिवस गणपती बाप्पांनी उचलले होते, 11 दिवस वगैरे त्यांच्या जल्लोषात आपण घालवले. आता इथून पुढे 15 दिवस आपले पितृ आपल्याला सांभाळणार, तिथून पुढे नवरात्रीत नवदुर्गा सांभाळणार, असं ते सगळं चालू असते. त्यामुळं ह्या 15 दिवसात तुम्हाला जितकं देवकार्य करताय तितक्याच महत्वपूर्ण तुमच्या पितृंचं श्राद्ध असेल ते सगळं करा. आता माझ्या घरात भरपूर लोक वारलेली आहेत, म्हणजे माझ्या एक आत्या कुमारिका वारलेली आहेत, माझ्या आजो सासूबाई, आजो सासरे, सासू सासरे, माझी आई, माझा भाऊ, माझी आज्जा दोन, हे सगळं म्हणजे मी मोठी, म्हणजे त्या घरात पण मी मोठी होती, ह्या घरात पण मी मोठीच आहे. म्हणजे आमचे घरातले सासरेच माझे मोठे असल्यामुळे आम्हाला सगळं करावं लागते. त्यामुळं मी एरवी कुठला म्हाळ आदला मधला करत नाही, सर्व पितृ अमावस्येला सगळे म्हाळ करतोय. गेल्या वर्षीचा व्हिडिओ बघितला असेल तर आम्ही पितृश्राद्ध कसं करतोय ते तुम्हाला त्यात दिसलं असेल. विधीपूर्वक जे आम्हाला माहिती आहे, जे आम्हाला भटजींनी सांगितलं होतं त्या पद्धतीने आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय.
आणि प्रार्थना माझी एवढीच आहे की पितृंनी इथून नशिबानं माझ्या दोन्ही मुलांना पितृपक्षाचा म्हणजे पितृदोष नाही आहे. तसंच त्यांनी त्यांच्या पुढच्या पिढीला पण पितृदोष कोणता देऊ नये इतकीच विनंती आहे. पितृदोषापासून आपण जेवढं मुक्त राहता येईल तेवढं राहायचं. मी पितृंच्या स्मरणार्थ म्हणजे मी एक नवस बोललेले, तुम्हाला सांगितले की मी पितृ आपले स्थान जे असते पितृंचं, म्हणून ह्या 15 दिवसात महत्वाचं कार्य काय करायचं, माळ आपण जरी रोज घालू शकलो नाही तर ह्या पंधरवड्यात आपली चौकट असते, चौकटीत आपल्या पितृंचं स्थान खालच्या उंबऱ्याजवळ असते, खालच्या उंबऱ्याला आपल्या पितृंचं स्थान असते. तो उंबरा ह्या चौकटीचं पूजन ह्या 15 दिवसात कंपल्सरी करा. तुम्ही दूध वगैरे तिथं घालत जावा, हळदी कुंकू हात जावा आणि डोकं ठेवून नमन करत जावा. रोजच करावं, चौकटीला नमन रोजच करावं. म्हणून मी पितृंना नवस बोलले होते की घर हे चांगलं होऊन दे, सगळं व्यवस्थित सुविधा आम्हाला मिळवून दे. त्यांनी माझ्या सगळ्या इच्छा, माझे पितृ माझ्या वरती म्हणजे जिवंतपणी पण खुश होते, अजूनपर्यंतही माझे पितृ माझ्यावर खुश आहे आणि भविष्यात पण राहणार, कारण की शक्यतो मी त्यांच्या बाबतीत काही चुकवत नाही कधी. तर ती चौकटीला तुम्ही बघितलं असाल, मी पितळेची चौकटी सुशोभित करून घेतलेली आहे त्यांच्यासाठी. आमची चौकट तुम्ही आता बऱ्याच व्हिडिओत बघितलं असाल, मी त्याच्या आधीचा व्हिडिओ पण टाकलेला की मी ती पितळेची चौकट का करून घेतलेली आहे, तर का करून घेतलेली आहे, पितृंचं स्थान आपलं चौकटीत असतं आणि आपल्या चौकटी जितकी सुशोभित तितकं म्हणजे आपण देवाऱ्यांच्या चौकट्या वगैरे आपण देवांना सजवतो तसं आपल्या चौकटीला पण आपण सजवलं आतून बाहेर. म्हणून मी काय केलं, ते चौकटच पूर्ण पितळेची पंचधातूची करून घेतलेली, पिवळपत्रे पितळेचे खूप छान चौकट आहे करून घेतलेली आहे. जितकं मला त्यांना करता येईल तितकं मी करतोय. जास्त रीण काढून सण करणारी वैष्णवी नाही, जे तिच्याकडे आहे त्यातच ती सगळ्यांना देवांना पण करत असते, पितृंना पण करत असते आणि घरच्यांना पण करत असते. रीण काढून मी कुठला सण कधी करत, तुम्हीही करू नका. आणि हा पंधरवडा पितृपक्षाचा पंधरवडा आपापल्या पितृंच्या स्मरणार्थ खूप चांगला घालवा आणि त्यांच्याकडून खूप चांगले आशीर्वाद मिळवून द्या. इतकंच म्हणा की कुठला पितृदोष मुलाबाळांना लागता का नाही बस.